नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे श्री Hanuman jayanti आणि या Hanuman jayantiच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आज चैत्र पौर्णिमा देखील आहे आणि आज मंगळवारच्या दिवशी एक छान अशी गोष्ट आमच्या घरी घडलेली आहे, ती देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बऱ्याच भक्तांच्या बाबतीत हे वरचेवर घडत असतं आणि काहींचं नशीबच म्हणावं लागेल की कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या घरी ईश्वर येतो आणि आपली नजर तशी हवी, म्हणजे प्रत्येकाच्याच नजरेने ते ओळखता येत नाही, पण श्रद्धा आणि विश्वास आपल्या अंतःकरणामध्ये असेल तर आपल्याला सगळ्या निसर्गातील चराचरामध्ये ईश्वर दिसू लागतो. तर असाच एक प्रकार आमच्या घरी घडलेला आहे. दोन दिव दिवसांपूर्वी आम्ही बटाटे आणलेले होते, कांदे बटाटे. तर त्या बटाट्यांमध्ये मला गणपतीचं स्वरूप दिसलं, ती प्रतिकृती दिसली. आधी तर मला माहीत नव्हतं, मी पटपट सगळे ठेवले जे कांद्याचं आणि बटाट्याचं स्टँड आहे त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी म जेव्हा मी लक्ष माझं गेलं तेव्हा म्हटलं अरे हे काहीतरी वेगळं दिसतंय, आणि नीट निरखून पाहिलं तर ते खरंच आपले गणपती बाप्पा होते. म्हणजे खरंच ही आपली अंतःकरणातील श्रद्धा असते, याला कधीच अंधश्रद्धा म्हणू म्हणू नये. आपल्या नजरेमध्ये प्रत्येक निसर्गातील जी वस्तू असते, जे जीव असतात त्यांच्यामध्ये आपल्याला ईश्वर दिसतोच. तर तुम्हाला इथे दाखवत आहे मी, हे पहा. आणि बाजूला कुठेतरी तुम्हाला एक फोटो पण दाखवते जेणेकरून तुम्हाला जवळून दिसेल. तर ही सोंड आहे, हे कान आहेत आणि हे डोळे आहेत. किती स्पष्ट दिसतंय पहा.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
तर आता मी आपल्या या गणपती बाप्पाचं छान असा अभिषेक करणार आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा करणार आहे, आपल्या इथे छान पूजा अर्चना करणार आहे, कारण आजचा दिवस खूपच छान असा आहे, मंगळवार आहे त्यात आणि Hanuman jayanti आहे, तर किती सुंदर असा दिवस आहे.
श्री गणेशाय नमः. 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 श्री.
आणि त्यानंतर आता सा खरं तर हा एक पदार्थाचा प्रकार आहे बटाटा म्हणजे, आणि जे आपण आपल्या घरामध्ये ठेवलं बरेच दिवस तर त्याला कोंब वगैरे फुटू शकतात, त्याच्यामुळे त्याचं आपण विसर्जन करूया. आणि ते पण विसर्जनसुद्धा आपण विधिवत करायचं आणि ते सुद्धा मी करणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आपल्या या बटाट्यामध्ये जे काही गणपतीची प्रतिकृती आलेली आहे आपल्या घरामध्ये, आपले गणपती बाप्पा आलेले आहेत, तर त्यांची पूजा अर्चना कशी करणार आहे. आणि त्यानंतर सा आज Hanuman jayanti आहे.
तर मारुती स्तोत्र वगैरे सगळं म्हणणारच आहे, ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या बरेच व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवरचे ते जे ना ज्यांनी नाही केलं आहे ना सबस्क्राईब त्यां ते लोक पण खूप बघत आहेत. तर सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपल्या कुटुंबाचा तुम्ही एक भाग व्हाल आणि ती गोष्ट मला फार आवडेल.
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. ओम गं गणपतये नमः. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते. श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळानुट्वी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गाय. तर मंडळी, या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही आपली मंगलमय अशी पूजा पाहिली असणार. पहा किती छान असे आपले गणपती बाप्पा आपल्या देव्हाऱ्यामध्ये विराजमान झालेले आहेत. तर या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, आपल्याला काय संदेश देतात, तर निसर्गातील प्रत्येक चराचरामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये, मग ती सजीव असू दे किंवा निर्जीव असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये ईश्वराचा अंश आहेच. आणि म्हणूनच आपली दृष्टी नेहमी सकारात्मक असली पाहिजे, जेणेकरून आपल्या आयुष्यात देखील सकारात्मकता निर्माण होईल. आपल्या आयुष्यात सुखदुःखांचा खूप मोठा काळ असतो. कधी कधी सुखाचा काळ खूप छोटा असतो, लहान असतो आणि दुःखाचा काळ खूप मोठा असतो. तरीसुद्धा या अशा ज्या गोष्टी असतात ना, छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपल्याला दुःखातही आपलं आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगण्यासाठी बळ देत असतात. आणि म्हणूनच आपलं हे जे आध्यात्मिक जीवन आहे ते आपल्या संपूर्ण आयुष्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि याच्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. तर आजही आपण ही एक छान अशी गोष्ट या या पूजेतून आणि जे काही मी आज तुम्हाला सांगितलं, आपले गणपती बाप्पा कुठल्या रूपामध्ये आपल्या घरी आलेले आहेत, तर त्या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला एक छान अशी सकारात्मक गोष्ट अनुभवायला मिळालेली आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.